हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया. कसे आहात सगळे? मजेत ना? तर आजच्या आणखी एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. इथे दुपारची मी ब्लाऊज कटिंग करते आणि ते मितालीचं काय चाललं आहे बघा. मी आता गेले 4-5 दिवस आरी वर्कचे व्हिडिओ बघत होते ना, त्याच्यामुळे तिला असं डोक्यात होतं की मी पण आरी वर्क करणार, पण ते तिला काही जमलं नाही. थोडंसं यम असं धाग्याने तिने काढलं आहे. आणि इथे तुळशीला बघू शकताय छान अशी पालवी फुटली आणि मी ती का दाखवते, ह्याच्या आधी तुळस खूप सुकली होती. ते बारीक बारीक शंखामध्ये गोगलगाय असतात ना, त्या झाल्या होत्या त्या मातीमध्ये, त्याच्यामध्ये सुकली होती. आणि इथे जुगाड बघू शकताय, मी खुर्चीमध्ये डबा ठेवून ते घड्याळ जे हाताला येत नव्हतं ते काढलेलं आहे, कारण सेल संपलं होतं, त्याच्यामध्ये बंद पडलं होतं. आणि ते सेल आता आणायचे आहे. मी शाळेला जाताना म्हणजे स्वराजला आणायला जाईन ना, तेव्हा ते घेऊन येईन. तर असं काहीसं आहे आमचं घड्याळ. आणि स्वराजने असं छान असा गणपती बाप्पा बनवला आहे, बघू शकता. त्याला गणपती आले की गणपती बनवायचं खूप वेळ लागतं. आणि ते ब्लाऊज कट करून मी आता चालले स्वराजला आणायला. आणि इथं मिताली मला जाता जाता दाखवत होती की रोल कसा करतात केसांचा, बघ मम्मा, म्हणजे असे करली केस होतात. तर खूप छान तिने केलं होतं. त्यानंतर मी स्वराजला आणायला गेली. शाळेत जाताना एवढा काही पाऊस नव्हता, थोडं बऱ्यापैकी ऊन होतं. आणि येताना भयानक असा पाऊस पडला, अक्षरशः आम्ही दोघं पण भिजलो. तर इथे मग भरपूर अंतर असल्यामुळं चालणं भरपूर होतं, त्यामुळं थोडी भूक लागते. तर म्हटलं इथे केळीचे वेफर्स खाऊन घेऊया. सगळ्यांनी एकत्रच खाऊन घेतले. आणि इकडे चहा छान असा उकळतो आहे. आणि पुन्हा एकदा भरपूर म्हणजे मुसळधार पाऊस आला. आणि त्याच्यानंतर मग संध्याकाळी ह्यांनी ना एका मित्राकडून हे अळंबी पाठवली होती, 2 पॅकेट, ते साफ केले आणि मग प्रमिलाच्या बड्डेसाठी तयार झाले. तर इथे बड्डे सेलिब्रेशन करतो आहे आम्ही, बघू शकताय केक वगैरे. आणि ती छान अशी तयार होऊन बसले, खूप छान वाटलं आम्ही बड्डे सेलिब्रेट. आणि आमचा फोटोग्राफर बघू शकताय कसा आहे तो, तीच नेहमी फोटो काढायला असते. आणि एक एक पोजेस आत्तूला सांगत होती. आणि ते आम्ही तिला हॅपी बड्डे वगैरे विश करतो आहे, बघू शकताय. ह्यावेळी कोण नाही आहे बड्डेला, इतर वेळ असतात, हे पण कामावर गेलेत आणि बाकी कोण नाही आहे घरी. तर आई आणि बाबा आणि आम्ही तिघं असंच होतो. तर इथे सगळ्यांना केक वगैरे भरवून झालेला आहे आणि मी पण थोडं तिला भरवला केक. तर असा होता व्हिडिओ, कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि चॅनेलवर जर कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग बाय, पुन्हा भेटू आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये.